नमस्कार. तो आणि ती, त्यांचे प्रेम, त्यांचे रुसणे फुगणे, त्यांचा विरह, अशा कितीतरी भावना आपल्याला रंगविता येतात. त्यातलीच एक भावना मी आपल्या पुढे घेऊन येतो आहे, ती म्हणजे रुसणे. खरं तर खूपदा आपल्याला ती रुसते आणि तो मनवितो, तो समजवतो, असंच जास्त आपण वाचतो किंवा ऐकतो. पण आज मी जी कल्पना केली आहे की जर तो रुसला तर ती त्याकडे कसं बघेल आणि ती त्याला काय म्हणेल, या याच्यातनं ती त्याला म्हणते, तो रुसला आणि ती त्याला समजवते आहे किंवा ती त्याला सांगते आहे, त्या याच्यावरती मी ही कविता लिहिली आहे. राग तुझा किती मोठा. राग आला तुला माझा तर कधी येऊ दे, राग आला तुला माझा तर कधी येऊ दे, नाकाचा शेंडा कधी तुझाही लाल होऊ दे. रुसणे काय फक्त माझाच हक्क, रुसणे काय फक्त माझाच हक्क, कधी तूही अनुभवून घे, कधी तूही अनुभवून घे. आणि आणि आलाच तुला राग कधीतरी, आणि आलाच तुला राग कधीतरी. इथे आता ही कविता सुरू होते की ती सांगते त्याला आता. आणि आलाच तुला राग कधीतरी, राग तुझा किती मोठा, राग तुझा किती मोठा, प्रेमाच्या दोन शब्दांपुरता. लाडीक दोन शब्द कानी पडता, लाडीक दोन शब्द कानी पडता, जाईल निघून राग बघता बघता. राग तुझा किती मोठा, राग तुझा किती मोठा, नजरेतील प्रेम भावने एवढा, नजरेतील प्रेम भावने एवढा, बघता डोळे माझे भरलेले प्रेमात, बघता डोळे माझे भरलेले प्रेमात, राहील का राग तुझ्या मनात, राहील का राग तुझ्या मनात. राग तुझा किती मोठा, राग तुझा किती मोठा, प्रेमाच्या एका स्पर्शा एवढा, प्रेमाच्या एका स्पर्शा एवढा. स्पर्शात त्या जाशील तू शहारून, स्पर्शात त्या जाशील तू शहारून, अन जाशील रे राग क्षणात विसरून, अन जाशील रे राग क्षणात विसरून. राग तुझा किती मोठा, राग तुझा किती मोठा, एका घट्ट मिठी एवढा, एका घट्ट मिठी एवढा, घेता एकदा जवळ तुझला, घेता एकदा जवळ तुझला, जाईल विरघळून राग सगळा, जाईल विरघळून राग सगळा. राग तुझा किती मोठा, राग तुझा कितीही मोठा, प्रेमाहून का तो आपुल्या मोठा, प्रेमाहून का तो आपुल्या मोठा. राग किती आणिशी चेहऱ्यावर, राग किती आणिशी चेहऱ्यावर, परी जाण प्रेम माझे फक्त तुझ्यावर, प्रेम माझे फक्त तुझ्यावर. मी आशा करतो की ही कविता तुम्हाला नक्की आवडेल आणि अशाच अनेक कविता, नवनवीन कविता ऐकण्याकरता कृपया या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.